shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे फक्त एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5:30 ते 6:22 असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
अमावस्या म्हटली की बरीच लोकं घाबरतात, पण अमावस्येचा दिवस हा वाईट नसून अतिशय शुभ दिवस मानला जातो. कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणते भक्त तिच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते उपाय हे करत आणि जो भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हिंदू धर्मात फक्त पिंपळ, आंबा, खराब, गुलार आणि पाकळ यांच्या पानांनाच शुभ आणि पवित्र पंचपल्लव म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असे वर्णन केले आहे. हा मेष राशीचा वृक्ष मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात त्याची पाने वापरणं शुभ मानलं जातं. त्यांच्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. ज्या घराजवळ आंब्याचे झाड लावले जाते त्या घरावर देवी देवतांची कृपा असते. तसेच आंब्याच्या झाडाला प्रजनन आणि समृद्धीचे प्रतीकसुद्धा मानले जाते. साक्षात महादेवाने आंब्याच्या झाडाला वरदान दिलं आहे की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडाची पूजा केली जाईल, तसेच आंब्यांच्या पानांपासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा मौनी अमावास्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. मौनी अमावास्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर विधिवत आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. तसेच या दिवशी आपल्याला आवर्जून सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करायची. जल अर्पण करताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचा जे फरशी आहे ती सुद्धा अमावास्येच्या दिवशी आवर्जून स्वच्छ पुसून घ्यायची. फरशी पुसताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं खडेमीठ टाकून आपल्या घराला स्वच्छ पुसून घ्यायचं. तसेच आपलं मुख्य प्रवेशद्वार आणि उंबरठासुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
तसेच आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर जे आहे आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आणि असं हे पाणी जे आहे ते आपल्या घराच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची. उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिकसुद्धा काढून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरिविष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूप आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताकरता ह्या छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवर्जून करायचे आहेत. आता ह्या उपायाकरता आपल्याला 11 आंब्याची पानंही लागणार आहेत. आता जी पानं आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ह्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक एक स्वास्तिक हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक पांढरा कॉटनचा धागा घ्यायचा आणि त्यानंतर ही 11 पानं एकत्र करून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आणि असं हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करते. साक्षात महादेवांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की ज्या घरावर आंब्याच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच आंबा हे बजरंगबलीचं सुद्धा अत्यंत प्रिय फळ आहे आणि ज्या घरामध्ये आंब्यापासून किंवा आंब्याच्या पानांपासून काही उपाय केले जातात त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नही येत नाही. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.